श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी. ब्रह्मदेवाचा वर प्राप्त झाल्यामुळे कर्कटीला तिचे राक्षसी शरीर प्राप्त झाले शरीर प्राप्त झाले. तरीही तिने राक्षसी वृत्तीचा त्याग केला. उदरपूर्तीसाठी अन्यायाने कोणाचा जीव घेणे तिला उचित वाटले नाही. न्याय्य मार्गाने अन्न मिळाले नाही तर देहत्याग करण्यातही अन्याय नाही. मला आता जगणे व मरणे दोन्ही सारखेच आहे. पूर्वी मनाशी तादात्म्य झाल्यामुळे मी देहभ्रमात गुरफटले होते आणि देहधर्मातच मला आनंद वाटत होता. आत्मबोधाने तो भ्रम नाहीसा झाल्यामुळे जगणे आणि मरणे ह्या कल्पनाही आता नष्ट झाल्या आहेत. अशा रीतीने तिची राक्षसी वृत्ती नष्ट झाल्याने आकाशस्थ वायू म्हणाला, कर्कटी, आता तू येथून जा आणि अज्ञानी जनांना आपल्या ज्ञानाने बोध कर. अज्ञानी जनांचा उद्धार करणे हाच तुझा धर्म होय. अशा रीतीने बोध करीत असता जो तुझ्या बोधाचा धिक्कार करील तो आपला नाश करून घेण्याकरिता उत्पन्न झाला आहे असे समजून तू क्षुधा क्षुधा शांतीसाठी त्याचे भक्षण कर. यात अन्याय नसून न्यायच आहे. कर्कटी हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या किरांताच्या नगरातून जात असताना तिला रात्री तेथील राजा विक्रम व त्याचा मंत्री दिसले. ते दोघे तिला मूर्ख आणि अनात्मज्ञ वाटल्यामुळे खाण्यास योग्य वाटले. इह परलोकी मूढ मनुष्य आपला नाश करून नाश करून घेऊन दुःख भोगण्यासाठी जगत असतो. त्यामुळे अशा मूर्खांचा नाश करायला हवा असे तिला वाटले. जाणून बुजून अनर्थाचे पालन करणे योग्य नव्हे. आत्मज्ञान न झालेल्या मूढ मनुष्याचे मरण म्हणजे त्याचे खरे जीवन होय. कारण जिवंतपणी सुरू झालेल्या पातकांचा प्रभाव मरणाने बंद पडतो आणि त्या प्राण्याचा अभ्युदय होतो. अशा विचाराने त्यांना खाण्यासाठी ते आत्मज्ञानी आहेत का याची परीक्षा घेण्याचे तिने ठरविले. गुणीजनांच्या सहवासामुळे प्रत्यक्ष मृत्यू देखील मित्र बनतो. आपण स्वतः राक्षस असूनही या दोघांचे भक्षण या दोघांचे रक्षण करण्याची आपल्याला बुद्धी होत आहे, म्हणजे ते दोघे गुणवान असावे असे कर्कटीला वाटले.
गुणीजनांचा तिरस्कार म्हणजे मृत्यू आणि त्यांचा आश्रय म्हणजे जीवित होय. म्हणून कोणा गुणवंताची आपल्या हातून हत्या होऊ नये यासाठी तिने त्यांना तत्वज्ञान विषयक प्रश्न विचारण्याचे ठरविले. राक्षसीचे भयंकर रूप बघितल्यावरही राजा व त्यांचा त्याचा मंत्री निश्चल होते. ज्ञाते पुरुष आपला हेतू युक्तीने साध्य करतात. सरळ व्यवहाराने वागत असता आपले कार्य साधले किंवा न साधले तरी दोष आपल्याकडे येत नाही. सामोपचाराचा त्याग न करणे हीच सिद्ध नीती होय. म्हणून त्यांनी तिला तिची इच्छा पूर्ण करण्याचे वचन दिले. सत असत भाव नाहीसा करणारे आत्मज्ञान झाल्याशिवाय मरणाची भीती नाहीशी होत नाही आणि हे दोघे निर्भय असल्याने आत्मज्ञानी असावेत असे वाटल्याने कर्कटीने त्यांना बहात्तर प्रश्न विचारले. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.